मी सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये नगराध्यक्षपदासाठी वयाच्या अवघ्या तेवीसाव्या वर्षी अर्ज भरला आहे माझं नाव राहुल श्रीमंत इंगोले अर्ज भरण्याचं कारण एवढंच की आम्ही ज्यावेळी शिक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये विविध दा शहरामध्ये जात असतो कराडमध्ये मी राहिलो आहे साताऱ्यात राहिलो आहे अकोलामध्ये राहिलो आहे विटामध्ये राहिलो आहे बारामतीमध्ये राहिलो आहे त्यावेळी ज्या त्यावेळी मी ज्या त्या शहरामध्ये गेल्यानंतर असं वाटते की एक टर्म दोन टर्म फार फार तीन टर्म त्या तालुक्याचे विद्यमान आमदार असतात आणि त्यांच्या दहा दहा पंधरा पर पंधरा वर्षाच्या काळामध्ये तो मला तो विकास दिसून येतो आमच्या तालुक्याचा इतिहास आहे गिनीज बुकमध्ये आमच्या तालुक्याची नोंद आहे पंचावन्न वर्ष आमच्या तालुक्याचा एक आमदार होता बाबासाहेबांचं चरित्र संपन्न मी त्याच्यावरती काय बोलणार नाही पण ज्यावेळी विकासाच्या बाबतीत बोलतो ज्यावेळी आम्ही शिक्षणासाठी बाहेर जातो आणि एक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ज्या गोष्टी लागतात त्या आमच्या शहरात कुठं दिसत नाही ना क क्रीडा संकुल आहे ना विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्या अभ्यासिका आहे ना त्या ठिकाणी उद्यान आहेत ना त्या ठिकाणी शहरामध्ये सांडपाण्याची पाहिजे तशी व्यवस्था नाही आहे ट्रॅफिकचा आधी प्रश्न आहे आमच्या मिरज रोडला जो रेल्वे गेट आहे चार दिवसाला दूसला आठ दिवसाला तिथं काहीतरी होतेच त्यामुळे एक सुशिक्षित तरुण म्हणून ज्यावेळी आम्ही बाहेर जातो शहर बघतो आणि ज्यावेळी आमचं शहर बघतं त्यावेळी असं म्हणजे मनामध्ये एक वेदना होतात की बाबा आमच्या शहरामध्ये त्या गोष्टी काय होत नाहीत आणि आणि त्यानंतर जे काही आमदार झाले त्यांनी पण विकास केला म्हणून सांगितलं जातं पण आमची म्हणजे एक पूर्वेक अशी म्हण होती की पंढरपूर पाण्याचं मंगळवेढा जाण्याचा आणि सांगोला सोन्याचं माझा सोन्याचा सांगोला मागच्या साठ वर्षात या सत्ताधाऱ्यांनी भंगाराच्या भावात नि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सांगोलीची न जनता या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना सगळ्यांना साफ करून त्यांना भंगारमध्ये विकणार आणि माझ्यासारख्या सुशिक्षित तरुण उमेदवाराला जो वयाच्या तेवीसाव्या वर्षी ज्याला कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही पण जो लढतो आहे बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे मला लढण्याचा अधिकार मिळाला आहे मी नगर परिषदेची निवडणूक लढणार आहे पक्षातनं अपक्षातनं खाजगीतनं ओपनमध्ये सगळ्या बाजूने मला पाठिंबा आहे सगळ्या बाजूने लोक माझ्यासोबत आहेत राजकीय आर्थिक सामाजिक भूगोल तुम्ही जगातल्या कुठल्या पण क्षेत्रात नाही त्यात माझा रिझल्ट शंभर टक्के आहे मी तिथं भिडू शकतो बोलू शकतो म्हणून एक सुशिक्षित तरुण उमेदवार म्हणून शहरातील जनता माझ्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि मोठ्या ताकदीनश्च माझा विजय निश्चित आहे आणि माझ्या गुलालीची खात्री मला आजच आहे